तर पहिला प्रश्न तर हाच आहे, आपण करंट मुद्द्यापासूनच सुरुवात करूया. गेल्या दीड वर्षापासून कोरोना लॉकडाऊन आहे, कोरोनाचा प्रादुर्भाव वाढतोय, त्यामुळे महाराष्ट्रात थिएटर्स आणि नाट्यगृह बंद आहे. मध्यंतरी तीन चार महिना महिने नाट्यगृह आणि थिएटर सुरू झाली होती, पण पुन्हा एकदा कोरोनाची दुसरी लाट आली आणि त्यामुळे परत सगळं बंद झालं ते झालंच, त्यानंतर परत सुरू झालेलं नाही. इतर गोष्टी सुरळीत सरकारकडनं उघडल्या जात आहेत, काही बंधनं शिथिल करण्यात आली आहेत, पण कुठेतरी अजूनही नाट्यगृह आणि चित्रपटगृह यांच्याकडे सरकारने अजून ती नियमावली जाहीर केली नाही जेणेकरून ते उघडता येतील. या संदर्भात तुम्ही एक पंधरा दिवसांपूर्वी आंदोलन पण केलं, अख्खी मराठी इंडस्ट्री, आपले कलाकार मित्र सगळे आले होते, रस्त्यावरती उतरले होते, सरकारला त्यांनी विनंती केली की आता तरी तुम्ही उघडा, पण अजूनही त्या बाबतीत कुठलाही सकारात्मक प्रतिसाद मिळालेला नाही. तर सर एकूणच ह्या सगळ्याबद्दल तुमचं मत काय? कारण तुम्ही या सगळ्या आंदोलनात पुढाकार घेतला होता, वेळोवेळी तुम्ही तुमचं मत याविषयी मांडलं आहे, तर तुम्हाला पुढची भूमिका तुमची काय असेल लवकरच जर ही चित्रपटगृह आणि नाट्यगृह उघडली नाही तर?
एक तर कपिल असं आहे, जवळजवळ दीड वर्षापेक्षा जास्त वर्ष आमची इंडस्ट्री बंद आहे. म्हणजे नाटक बंद आहे, लाईव्ह शो बंद आहे. अख्ख्या महाराष्ट्रात लाईव्ह शो कुठेही चालू नाहीये. म्हणजे साधा वासुदेव किंवा एकटा वासुदेव परफॉर्म करतो एकटा, त्यालाही दुसऱ्याला अलाउड नाहीये. तो तर काही सोसायटीच्या खाली असतो, तुमच्या लोकांपासून जवळ शंभर फूट लांब असतो, त्यालाही अलाउड नाहीये. किंवा त्याला अलाउड केलं तर त्याला जे पैसे मिळतात तर लोकलमध्ये त्याला प्रवास करता येत नाहीये. मग तो टॅक्सी पकडून किंवा दोन चार बसेस पकडून तो पोहोचू शकत नाही त्यावेळेस आणि तो कार्यक्रम करू शकत नाही, त्याचा तो उदरनिर्वाह करू शकत नाही. डोंबारे सुद्धा जे रस्त्याचे फॅमिली आहे डोंबाऱ्यांची, ते सुद्धा परफॉर्म करू शकत नाहीये. सगळे आमचे कलाकार बंधू त्रस्त आहेत, बंद आहे, सगळं बंद आहे. चालू आहे ते फक्त सिरियल, मालिका, डिजिटल ज्या वेब सिरीज आहेत त्या चालू आहेत. डिजिटल मीडिया हा चालू आहे. सिनेमा चालू आहेत पण ते फारच कमी. कारण तुम्हाला जर एका सिनेमाच्या एका सिक्वेन्सला, कारण सिनेमा आहे एकदाच केला जातो, मला शंभर लोक दाखवायची असतील तर माझ्या चित्रपटात सुद्धा काही चित्रपटात शंभर दीडशे लोक दाखवतात. मी म्हणजे लवकरचा सिनेमा केला होता, माझं गणपतीचं गाणं होतं, त्यात अडीचशे लोक होते. असं जर मला गाणं करत असेल तर आता गाणं मी करू शकत नाही. मला पंचवीस मला बबली बिबली दाखवायची असेल काही गोष्टी तर मी त्या करू शकत नाही. अशा सगळ्या गोष्टींचं एक नियमावली आहे. सरकार आपल्या परीने काम करतंय यात वाद नाही आहे. पॅन्डेमिक आहे, कोरोना आहे, रोगराई आहे, ती फक्त आम्हालाच आहे का?
ती फक्त आमच्यासाठीच आहे का? तुम्ही बागा ओपन केल्या, चौपाटी ओपन केली, मॉल ओपन केले, तुम्ही हॉटेल ओपन केली, तुम्ही जिम ओपन केले, मग फक्त आमचं क्षेत्र उघडं का नाही, ओपन का करत नाही? बरं, आमच्यातले काही तज्ज्ञ लोक आहेत, माझ्यापेक्षा तज्ज्ञ, माझ्यापेक्षा हुशार लोक आहेत, त्यांना बोलवा, टास्क फोर्स बरोबर बसवा, त्यांना समजावा. म्हणजे आमचे कलाकार जी मंडळी आहे ती छप्पन हजार कलाकार नाही आहेत, आठ ते दहा लाख कलाकार आहेत अख्ख्या महाराष्ट्रात, सगळ्या सगळ्या प्रकारातले. म्हणून आंदोलनात सगळ्या प्रकारची लोक होती, त्यांना आम्हाला सांगावं लागेल की असंच आहे, असंच आहे म्हणून असं बंद आहे आपलं. पण समजावायचं कसं, अख्खं जग सुरू आहे, अख्खा महाराष्ट्र सुरू आहे, राजकारण सुरू आहे, सिरियल चालू आहे, आमच्याच बंधू कलाकार बंधूंची सिरियल चालू आहे, वेब सिरीज चालू आहे, पण नाटक सांस्कृतिक काम करणारी नटमंडळी आहेत, लाईव्ह शो करणारे, ते फक्त घरी बसले. बाजूचा जो करणारा माणूस काम करतोय त्याला पैसे मिळतात, नाटकात काम करणारा माणूस, लाईव्ह शो करणारा माणूस मी घरी बसलोय, त्याला काहीच करता येत नाही, जेवू काय खाऊ काय. आमचे मंत्री साहेब म्हणतायत की पुन्हा जर कोरोना वाढला आहे तर आम्ही बंद करू. अहो बंद करा, पण आमचे चालू तर करा आमचं, कारण बाकी सगळं चालू आहे. तुम्ही त्यांना म्हणालात की असं तिसरी लाट आली तर आम्ही बंद करू, अहो आमचं चालू तर करा, मग बंद करा आमचं ना. हे कधी करणार तुम्ही? आणि हे जर नाही चालू झालं, आम्हाला जर पर्यंत सकारात्मक निर्णय नाही झाला किंवा आमच्या प्रतिसाद नाही आला, तर आम्हाला त्यावेळी आम्ही रंगकर्मी लक्षवेधी आंदोलन केलं होतं. ते लक्षवेधी जाऊन रंगकर्मी तीव्र आंदोलन असं असं करावं लागेल. सगळे कलाकार रस्त्यावर उतरतील. सरकार करत आहे, मी प्रामाणिकपणे सांगतोय, सरकारला करायची इच्छा आहे. ते म्हणतात की तुमच्याबद्दल सहानुभूती आहे असं आम्हाला शब्द सुद्धा दिले सांस्कृतिक मंत्र्यांनी, तर आम्हाला बरं वाटलं. जर तुम्ही असं म्हणत असाल, चालू का नाही करताय, चालू करावं, आमचं चालू करावं. उपाशी मरताय, उपाशी मरतायत लोक, उपाशी मरतायत, काय करायचं? साधी गोष्ट सांगतो कपिल, मला काल गडचिरोली इथून फोन आले, दोन ते तीन लोकांचे फोन आले. त्यांचं काय काही चुकलं नाही, माझ्यावर रागावले होते, पण त्यांचं काही चुकलं नाही. त्यांची स्थिती काय ते बघायला कोणी जात नाही. आमच्या आंदोलनात गडचिरोलीमध्ये रस्त्यावर उतरणारे हजारच्या वर कलाकार होते, का उतरले? आणि त्यांचे प्रॉब्लेम जास्त. आज तिकडची इंडस्ट्री झाडी पत्ती झाडीपट्टी जो तिकडे प्रकार आहे तिकडे पस्तीस ते चाळीस कोटीचा टर्न ओव्हर आहे. तो अख्खा गेली दोन वर्ष बंद आहे. म्हणजे जवळ हजारो कलाकार, हजारो कलाकार ते घरी बसले, त्यांची काय परिस्थिती झाली असेल मला माहित नाही, बंद आहे त्यांच्यावर. मी म्हणतो तुम्ही बाकीचे बागा आणि चौपट ओपन केलं ना, पण जे ओपन थिएटर आहेत, ओपन ओपनला जे शो होतात, ओपनला जे कलाकार परफॉर्म करतात ते ओपन करा, ते ओपन करा. मग कालांतराने काही दिवसांनी थिएटर ओपन करा. कारण तुम्ही जरी थिएटर ओपन करा म्हटले तर थिएटर स्वच्छ करायला हवे, ते करायला पाहिजे, स्वच्छ करायला पाहिजे, आमच्या कलाकारांच्या काळजी व्हायला पाहिजेत. आज कपडे दीड दोन वर्ष कपडे ते बघायला पाहिजे, कपडे सेट काय काय परिस्थिती असेल ते सगळं साफ करून सगळ्या गोष्टी करायला हे दहा ते पंधरा दिवस जातील. नाटक चालू करा म्हटलं तर आम्हाला काही दिवस काळ नाही. तर जेव्हा नाटक चालू करायचं म्हटलं तर आणायचं कसं? कारण निर्मात्याला कपडे पटाचे बॅगा आणून बघायला तोही खर्च आहे हो, तो पण खर्च आहे. कपडे धुवायला टाकायला पाहिजे, ते परत रील पेंट करायला गेलं तर खराब असेल तर तो खर्च आहे. स्टुडिओत जायचे, जिकडे सेट ठेवतात ना तिकडे सेट लावून दाखव कसं, तोही खर्च आहे. माझा सेट कसा आहे तो मला दाखवा रे जरा, माणसं घेऊन जायला पाहिजे, त्या माणसाला पैसे द्यायला पाहिजे. बारीक बारीक गोष्टी आहेत. आम्ही टास्क फोर्स तुमचा जो आहे ना महान टास्क फोर्स आहे, त्याच्यासमोर आम्हाला बसवा, काही तज्ञ लोकांना बसवा आणि आम्हाला समजावा ना की आमची इंडस्ट्री बंद काय ते आम्हाला समजावा. महाराष्ट्र ते गडचिरोली, महाराष्ट्र ते कोल्हापूर, मुंबई ते कोल्हापूर, मुंबई ते गडचिरोली, अख्खा विदर्भ, नागपूर बंद काय? फक्त आमची इंडस्ट्री का बंद आहे ते आम्हाला पटवून द्या.
तुमचा सर मुद्दा खरंच महत्वाचा आहे. जर आपण बघितलं तर अनेक कलाकार आहेत त्यांनी व्यवसाय बदलला आहे. कोणी अक्षरशः भाजी विकतंय, कोणी वडापावची गाडी टाकली आहे. मिळेल ती कामं ही सगळी मंडळी करत आहेत. तंत्रज्ञ असतील, इतर काही लोक असतील आपल्या इंडस्ट्रीशी जुळलेले. पण एक प्रश्न राहून राहून वाटतो की नाटक आणि चित्रपटगृह बंद आहे कारण तिथे कोरोना होऊ शकतो असं मत आहे गर्दी, पण त्याच नाट्यगृहांचा वापर राजकीय मेळाव्यांसाठी होतोय. गेल्या महिन्याभरात बघितलं तर शेकडोच्या संख्येने, म्हणजे आपण नाटकासाठी तरी आपण करून हे दिलं होतं आधी, पण इथे तर सर्रासपणे तो वापर होतो नाट्यगृहांचा. शेकडोच्या संख्येने कार्यकर्ते जमत आहेत, मेळावे होत आहेत, रस्त्यावर मोर्चे होत आहेत, राडे होत आहेत, पण ह्या सगळ्यात कोरोना होत नाही. कोरोना कुठे होतो? नाट्यगृह आणि चित्रपटगृह. ते कलाकार म्हणून हे सगळं दृश्य जेव्हा आपण बघतो तेव्हा वाईट वाटतं.
मी विषण्ण मनाने टीव्ही बघत असतो, खिन्न मनाने टीव्ही बघत असतो मी, आणि हे बघून असं वाटतं की हे सगळे जे लक्ष तुम्ही तिकडे दिलंय, आमच्याकडे लक्ष कोणी देतंय का? सगळेच्या सगळे पक्षातले मंत्री तिकडे बघतायत, लक्ष देत आहेत. एक तरी मंत्री जो आमच्यासाठी नेमलाय, सांस्कृतिक मंत्री, तर त्यांना तरी सांगा की आमच्याकडे बघा. दोन मंत्री ठेवा, याच्याकडे बघा आणि यांच्याकडे करा म्हणून. गेले दीड वर्ष हेच बघतोय आम्ही. व्यासपीठावर राष्ट्राने येऊन काय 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 नाटकं करता येईल. कोण सॅनिटाईज केलेला असतो? नाही. टेम्परेचर कोणाचा चेक केलेला असतो? नाही. अख्खं थिएटर सॅनिटाईज केलेलं असतं? नाही. कोणी मास्क घेतलेला असतो? मास्क नाही. अरे आम्ही सगळ्या गोष्टी करू शकतो, आम्ही हे करणार, करायलाच हवं, हे करायलाच हवं आम्हाला, हे आम्ही करू शकतो. तरी आमचं बघूनच त्यामुळे काय कुठल्या त्यांनी आम्ही बघायचे.
तुमचं आंदोलन जे आपण कलाकारांनी सगळ्यांनी केलं होतं ते यशस्वी झालं होतं आणि तेव्हा सांस्कृतिक मंत्री अमित देशमुखांनी शब्द दिला होता की अशा की सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यात आपण नाट्यगृह, चित्रपटगृह सुरळीतपणे म्हणजे पन्नास टक्के कॅपॅसिटी आहे ओपन करू, असा आमचा प्रयत्न असेल. पण त्यानंतर जेव्हा महाराष्ट्रातील इतर ठिकाणची निर्बंध शिथिल झाली तेव्हा मात्र सरळ सरळ सरकारकडनं सांगण्यात आलं की अजून सध्या तरी नाट्यगृह आणि चित्रपटगृह सुरू करण्याचा आमचा कुठलाही विचार नाही. तर हे जे दोन उत्तरं सरकारकडनं आलेली आहेत तर त्याच्यात समन्वयाचा अभाव वाटतो का? तुम्ही सांस्कृतिक मंत्री एक सांगतात, इकडनं वेगळं सांगितलं जातं, तर याचा फटका या समन्वयाचा अभावाचा कुठे ना कुठे चित्रपटसृष्टीला बसतो. आणि दुसरं याला जोडूनच प्रश्न असा की हिंदी चित्रपटांनी तरी आता मार्ग निवडला आहे, कारण पिक्चर किती दिवस आपण रोखून ठेवणार ना, कारण करोडो रुपये गुंतलेले असतात. बेल बॉटमने सुरुवात झाली, आज चेहरे पण रिलीज झाला. बाहेर महाराष्ट्राबाहेर जिकडे थिएटर्स उघडी आहेत तिकडे त्यांनी आता ओपन करायला सुरुवात केली आहे. दुसरा मुद्दा त्याच्यात असा येतो की प्रेस शो हा जो प्रकार असतो, तर आता इथून जवळ काय आहे तो गुजरात आहे. पत्रकारांना बेल बॉटमच्या वेळेस वन डे रिटर्न गुजरातला गेल्या पिक्चर दाखवलं, परत आणलं, चेहऱ्याच्या पण तसंच झालेलं आहे. तर कुठे ना कुठे हा आपला कनेक्ट जो आहे इंडस्ट्रीशी होतो का, किंवा जर लवकर यावर काही तोडगा निघाला नाही तर ज्या मोठे चेन्स आहेत म्हणजे आयनॉक्स असेल, पीव्हीआर असतील, ते तुला आपला गाठा गुंडाळू शकता का? कारण इन्कमच काही नसेल तर ते एवढं मोठं डोलारा सांभाळण्यात पण काही अर्थ नाही. तुम्हाला काय वाटतं सर? कारण तुम्ही चाळीस वर्षांपासून आज इंडस्ट्री जवळून बघता, हिंदी, मराठी, तुमचा अनुभव काय सांगतो, तुम्हाला काय वाटतं?
कसं आहे, आज मल्टिप्लेक्स जे आहेत त्यांची होल्डिंग कॅपॅसिटी आहे. ते फार अधिकाराने बोलत नाही, जो काही अभ्यास आहे, मी जी काही चर्चा केली आहे त्या चर्चेच्या आधारे मी बोलतोय. आज मल्टिप्लेक्सची कॅपॅसिटी आहे, holding capacity as a business काय म्हणायचे.
जे सिंगल स्क्रीन आहेत ते श्रीमंतच आहेत, त्यांना थिएटर नाही चालू झालं त्यांना तसं फरक पडत नाहीये, त्यांची प्रॉपर्टी तशीच राहील. दोन वर्ष बंद आहे, आमचं एक वर्ष बंद आहे. यात फक्त भरले जाणार आहोत आम्ही. आम्ही म्हणजे मराठी चित्रपट सृष्टी भरली जाणार. आम्ही चित्रपट करणार कधी, लावणार कुठे? जेव्हा इंडस्ट्री चालू होईल, चालू होणार. गणपती बाप्पा मोरया, गणपतीच्या नंतर हे विघ्न करणार आहे. थिएटर चालू होतील, पण थिएटर चालू होतील सिंगल स्क्रीनचं म्हणतोय मी. जेव्हा चालू होतील त्यातले कित्येक सिंगल स्क्रीन बंद होणार आहे, कायमचे बंद होणार आहे. तर आतापर्यंत त्यांच्या डोक्यावरती कर्ज वाढले, कारण आपल्या सिंगल स्क्रीनचे जे अध्यक्ष नितीन दातार यांनी सरकारना एक मागणी केली होती की बाजूच्या राज्याने तीन ते चार राज्यांनी प्रॉपर्टी टॅक्स माफ केला, वीज बिल माफ केलं, त्याच्यानंतर आम्हाला परत सिंगल स्क्रीन चालू करण्यासाठी आम्हाला काही कर्ज द्या, कर्ज द्या म्हणते, ते देत नाहीयेत. ते म्हणतात हे जर होत नाही, जरी उद्या मंत्र्यांनी जी आर काढला की चित्रपटगृह नाट्यगृह सुरू, नाट्यगृह सुरू होतील, चित्रपटगृह सुरू होणार नाहीयेत. कारण त्यांच्या या मागण्या सिंगल स्क्रीनवाल्यांच्या त्या जर झाल्या नाही तर चित्रपटगृह सिंगल स्क्रीन चालू होणार नाहीयेत. जर नाही चालू झाले तर आम्ही चित्रपट करायचे कधी, कुठे दाखवायचे कुठे? मराठी चित्रपट सृष्टीला काय होणार आहे? म्हणजे खरंच मेन पॉईंट म्हणजे उद्या इन फ्युचर जर एक चाळीस पन्नास थिएटर जरी बंद झाली मल्टीप्लेक्समधली जी आमची होती, तर आम्हाला फक्त फक्त मल्टिप्लेक्सवर अवलंबून राहायला लागणार आहे. म्हणजे परत अगोदर बोंब होतीच मराठी चित्रपट सृष्टीला, मराठी चित्रपटाला मल्टिप्लेक्समध्ये शो मिळणं हे कठीण होतच, ते अजून कठीण होणार आहे, कारण आम्हाला पर्यायच नाही. आणि करायचं लावायचे कुठे? मराठी चित्रपट सृष्टी जाणार कुठे? वाली कोण आहे त्याचा? फक्त रस्त्यावर उतरायचं म्हणजे अरे आमच्या पोटा पाण्याच्या कामासाठी आम्ही रस्त्यावर उतरायचं का? म्हणजे मिल मिल कामगार जसे गेले ना, त्यांचे मिल काढून घेतले, सगळ्या मिल काढून घेतल्या, काय झालं त्यांचं? तेच होणार आहे आमचं, तेच होईल. त्यामुळे जेवढ्या जेवढे जे फार लो बी सी ग्रेडचे जे ऍक्टर आहेत त्यासाठी पण ओपन ओपनचे ते चालू करा, एक सर्कल चालू होते, चालू होते. आता आम्ही काय समजा सिनेमा नाही होत आहे, आम्ही सिरियल करू, सिरियल नाही होत आहे वेब सिरीज करू, वेब सिरीज नाही नाटक करू, नाटक नाही रस्त्यावर जाऊन आम्ही काहीतरी नाचू, बरोबर आमचं, पण ते काहीतरी चालू करू दे, आम्हाला कळू दे आम्ही कुठे आहोत, आम्हाला काय करायचंय, आम्हाला कळत नाही, आमचं फ्युचर काय आम्हाला कळत नाही. हे तो वेगळा प्रॉब्लेम आहे. आणि गेली दीड वर्ष हा प्रॉब्लेम आमच्या डोक्यावर बसलेला आहे. बरं, गेल्या वर्षी पॅन्डेमिक होता, याही वर्ष याही वर्षी खूप वाईट होता, वाईट होता, खूप वाईट झालं.
खूप आमचे कलाकार दगावले आहेत. आता तो काळ थोडा सरलाय. तिसरी लाट येणार, तिसरी लाट येणार, तिसरी लाट येणार म्हणून आम्ही पण ऑक्टोबर नोव्हेंबर पर्यंत का सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, आपण ऑक्टोबर तिसरी लाट येणार. पहिले म्हणाले ऑगस्टमध्ये येणार, आता मग ऑक्टोबरमध्ये येणार, ऑक्टोबरमध्ये नाही आली मग जानेवारीमध्ये येणार, तोपर्यंत सहा महिने परत घरी बसायचे का? ठीक आहे, आम्हाला पोसा, ठीक आहे, तिथं पोचताय ना, आम्हालाही पोसा.
पण याच्यात एक मुद्दा असा आहे, तुम्ही आता म्हटलात की मल्टिप्लेक्सचे शोचे प्रॉब्लेम, म्हणजे आधीपासून आपली ओरड की एखादा मोठा हिंदी पिक्चर रिलीज होणार असला की आपल्या मराठी चित्रपटांना हक्काच्या स्क्रीनसाठी झगडावं लागतं महाराष्ट्रामध्ये, मुंबईत, ठाण्यात. ही खरं तर खूप वेदनादायी गोष्ट आहे. पण आता पुढचं तुमचं धोरण काय असेल? कारण थिएटर सुरू होतील, दीड वर्षांपासून एकही मराठी चित्रपट रिलीज झाला नाही. चार ते पाच रिलीज झाले ओटीटी प्लॅटफॉर्मवर, त्या पलीकडे ओटीटी प्लॅटफॉर्मने पण आपलं व्यासपीठ उपलब्ध करून दिलं नाही. हिंदी चित्रपट तमिळ, तेलुगू, मल्याळम यांना ओटीटीने सुरक्षिततेचा एक हात दिला, जेणेकरून त्यांची रिकव्हरी होईल, ही अडकले आहेत त्यांची गुंतवणूक. त्यामुळे ह्या दीड वर्षात अनेक चित्रपट मोठ्या मोठ्या स्टार्स तिकडे रिलीज झाले, पण मराठी चित्रपट त्यात मागे आहे. आता थिएटर जेव्हा सुरू होतील, बत्तीस बिग बजेट चित्रपट लाईनमध्ये आहेत रिलीजसाठी, आणि आपला मराठी चित्रपट तर थिएटरला दीड वर्षापासून रिलीजच झाला नाहीये. तर आपलं सर तुमचं धोरण काय असेल, की चर्चा झाली का की जेव्हा थिएटर सुरू होतील तर आपल्या महाराष्ट्रात आपल्या चित्रपटांसाठी आधी आपण स्क्रीन उपलब्ध करून देण्यासाठी प्रयत्न करणार आहात?
करणार आहात नाही, ऑलरेडी केलंय, ऑलरेडी मी सांगितलंय चौरे साहेबांशी बोललो थोडस, मी म्हटलं नंतर परत येऊन बसतो. जसं साऊथला साऊथला त्यांचं सरकार खूप बॅकिंग करतं, खूप बॅकिंग करतं, तसं म्हटलं तो आपल्या महाराष्ट्र सरकारला बॅक बॅकिंग करायलाच लागेल.
हो.
आम्ही परत जायचो शोसाठी, आम्ही द्या आम्हाला नियम बनवायचे, ह्या वेळेला फक्त आणि फक्त मराठी चित्रपट लागणार, हा नियम करायचा. सरकारला आम्ही विचारू, महाराष्ट्र सरकारला एक विचारू की मराठी चित्रपटसृष्टी तुम्हाला तरवायची आहे का, तुम्ही आम्हाला सांभाळणार का? ते नाही सांभाळणार तर आम्ही काय रस्त्यावर, परत आम्ही रस्त्यावर उपाशी मरू, आंदोलन करू, जीव देऊ, आत्महत्या करू, कुठेतरी आणखी लोकांचे जीव घेऊ, काय करणार, चोरी लुबाडू, काय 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 होईल ना, जे मिल कामगारांचं झालं होतं, मिल कामगारांचं ते होईल. नियम बनवा, नियम. चेंबर ऑफ कॉमर्स, साऊथचे चेंबर ऑफ कॉमर्स हे सगळं ठरवतो. पिक्चर कोणी कधी लावायचे, जाहिरात कशी करायची, टीव्हीची जाहिरात कशी करायची, पेपरची जाहिरात कशी करायची, चेंबर ऑफ कॉमर्स ठरवतो तिकडे. प्रोड्युसर ठरवत नाही, प्रोड्युसर असोसिएशन आहे ते ठरवतो. नुसतं इथे बोलून फायदा नाही. एकी व्हायला पाहिजे, एकी व्हायला पाहिजे, एकी करा आता, उपाशी मरा. हे आपल्याकडचे जे मोठे निर्माते आहेत, सो कॉल्ड, मिटिंग घेतात, एकी करायला पाहिजे, स्वतःच्या शब्दाला जागत नाही, आपण बसत नाही, बोलत नाही, प्रत्येकाला इगो आहे. तुम्हाला धंदा करायचा ना, तुमचे चित्रपट चालायला पाहिजेत ना, त्यासाठी एकामेकाला तुम्ही प्रत्येकाला मोठं करा, तर हा सृष्टी वाचेल. तर होतं काय म्हणजे कपिल, marathi चित्रपट आपले होतात, एक प्रोड्युसर, सॉरी एक डिरेक्टर वर्षात चार चार पाच पाच सिनेमे करतो, मग त्याला इंटरेस्ट असतो पाचशे पाच पिक्चर मध्ये रिलीज व्हायला पाहिजे म्हणून. कारण आहे, कारण तुटपुंजे पैसे मिळतात, प्रत्येकाला काम करायला पाहिजे. पण प्रोड्युसरने आणि डिरेक्टरने, जसं मी मी चार चित्रपट केले तर मला एक ती मॉरलिटी पाहिजे की बाबा नाही, आपण चार चित्रपट केले, आपण जरा ते बाकीच्यांनी रिलीज करूया आपण, तरच होईल. आता नाही होणार. काही चित्रपट दिग्दर्शक पाच पाच सहा सहा वर्ष चित्रपट करतायत आणि मग माझा चित्रपट रिलीज व्हायला पाहिजे, माझा माझा शो व्हायला पाहिजे, मग माझं ते चालू आहे, मग माझी कॉर्पोरेट कंपनी येईल, असे झाले ते नियम. काहीतरी काहीतरी नियम बनवायला पाहिजे, काहीतरी करायला पाहिजे. आता दीड वर्ष तुम्ही घरी बसला, एका बघितलं काय हाल आहेत, तुम्ही एका नाही काढली इंडस्ट्री संपेल, संपेल इंडस्ट्री. जी काय उरली आहे ना आपल्या marathi याला ओटीटी प्लॅटफॉर्मवर काय फ्युचर आहे काय मला माहित नाही, अजून दिसत नाही मला. तू कपिल सांग, किती आता दोन वर्ष झाली नेटफ्लिक्सवर marathi सिनेमे आहेत, अमेझॉनवर marathi सिनेमे आहेत, डिझनी हॉटस्टारवर आहेत, किती लोकांनी बघितले marathi चित्रपट? आमचे marathi चित्रपट किती लोकांनी बघितले? अरे सर्चिंग पण करत नाही, किंवा बघूया जरा जरा दहा मिनिटं बघूया काय होतंय, हे पण बघत नाहीत. फुकट आहे तो, तोही बघत नाहीत. त्यात आमच्या पण काही चुका आहेत, आमचे काही चुका आहेत, झालेले आहेत, आम्ही सुधारू. आम्ही सुधारलं पाहिजे ना अगोदर, तेच आम्ही सुधारलो म्हणजे आम्ही सुधारलं पाहिजे अगोदर, आमची इंडस्ट्री सुधारली पाहिजे, आमचे टेक्निशियन एकत्र येऊन ठरवायला पाहिजे, जे डिसिजन घेतात त्यांना ठरवायला पाहिजे काय करायला पाहिजे. फुगवे, इगोज हे बाजूला ठेवून एकत्र ठरवायला पाहिजे काय करायचं.
आणि हेच सगळ्यात मोठं आहे, कारण आपण असं म्हणतो की लोकांनी म्हणजे अमेझॉनवर म्हणजे आता ह्या गुढीपाडव्याच्या मुहूर्तावरती त्याच्यानंतर त्याच्या आधी त्या दोन तीन महिन्यात तीन पिक्चर त्यांनी घेतले आणि ते रिलीज केले. झी फाय वरती एक दोन झाले, नेटफ्लिक्स आणि हॉटस्टार वरती ते जुनेच पिक्चरचे राईट्स घेऊन त्यांनी हे केलं, पण नवीन पिक्चर त्यांनी कोणी घेतला नव्हता. तर thank you thank you so much sir, तुम्ही वेळ दिला आणि आशा करूया लवकरच आपली इंडस्ट्री पूर्ववत सुरू होईल आणि marathi लवकर तेच बघायला आपण जाऊया आणि लवकरच आपणही भेटूया. Thank you, thank you so much. आमच्या कार्यक्रमात तुम्ही सहभागी झालात. खूप महत्त्वाचे मुद्दे सर तुम्ही मांडलेत. बऱ्याच गोष्टी ज्या सध्या सुरू आहेत तुमच्या मार्गदर्शनाखाली त्या आमच्यापर्यंत पोहोचल्यात, त्या प्रेक्षकांपर्यंत पण पोहोचतील. So thank you, thank you so much आणि काळजी घ्या, सगळ्यात महत्त्वाचं.
धन्यवाद. तुम्ही काळजी घ्या. धन्यवाद.
Thank you.